अंकली पूल पाणी पातळी 45 फूट, आलमट्टीतून 3.5 लाख पाण्याचा विसर्ग, कुरुंदवाड यादव पुलाजवळ 64 फूट 7 इंच पाणी पातळी. कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बुधवारी रात्रीपासून गुरुवारी दुपारी 4पर्यंत 7 इंच पाणी पातळी म्हैसाळ बंधारा या ठिकाणी वाढलेली आहे. तर कुरुंदवाड नृसिंहवाडी यादव पुलाजवळ गुरुवारी सकाळपासून दुपारी 4पर्यंत 3 इंच पाणी पातळी वाढली आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थिती जैसे ते असून नागरिकांमध्ये अद्याप पुराची धास्ती आहे.
आलमट्टी धरण प्रशासनानं गेल्या 2 दिवसापासून 3.5 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग करत असून शिरोळ तालुक्यातील कृष्णा व पंचगंगा नद्यांची पाणी पातळी काही ठिकाणी वाढत असून काही ठिकाणी स्थिर असल्याचं दिसत आहे. 20 जुलैपासून शिरोळ तालुक्याला महापुराचा विळखा बसला असून अद्याप शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांची पाणी पातळी म्हणावी तशी कमी होत नसल्यानं नागरिकांमध्ये पुराची धास्ती कायम आहे. गेल्या 12 दिवसापासून शिरोळ तालुक्यातील शेतीमध्ये पुराचं पाणी तुंबून राहिल्यानं येथील हजारो हेक्टर ऊस पीक तसेच इतर खरीप पिकं कुजण्यास सुरुवात झाली आहे. शासनाकडून अद्याप कोणतीही ठोस मदत जाहीर झालेली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात शासन व पूरग्रस्तांमध्ये संघर्षाची चिन्ह निर्माण होऊ शकतात. गुरुवारी दुपारी 4पर्यंतची पाणी पातळी व पाण्याचा विसर्ग असा: आलमट्टी धरण 3.5 लाख क्युसेस, कोयना धरण 42,100 क्युसेस, वारणा 11,585 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर पाणी पातळी अशी: सांगली आयर्विन पूल 40 फूट 7 इंच, अंकली पूल 45 फूट, म्हैसाळ बंधारा 53 फूट 6 इंच, राजापूर बंधारा 53 फूट 2 इंच इतकी आहे. कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव पुलाजवळ 64 फूट 7 इंच, तेरवाड बंधारा 66 फूट 6 इंच इतकी आहे. तर कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव पुलावरील दिवसभर दळणवळणासाठी खुला होता. एकंदरीत शिरोळ तालुक्यातील महापुराची परिस्थिती जैसे थे असल्याचं नागरिकांमध्ये महापुराची धास्ती कायम आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.